प्रत्येकाच्या घरात आवर्जून आढळणारो आणि जेवणाची चव दुप्पट पद्धतीने वाढवणारो एक किलोच्या प्रमाणात आपण मालवणी मसालो बनवतोय. सगळ्या मिरच्या आणि मसाले, हे जे मसाले आहेत ते मी उन्हामध्ये छान असे सुकवून घेतलेले आहेत. कुरकुरीत अशा मिरच्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. नमस्कार, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी मसाल्यासाठी लागणारी दोन जायफळ ही फोडून घेते आणि कुटून घेणार आहे. ही इथे वीस ग्रॅम जायफळं घेतलेली आहेत. एकदम बारीक पावडर पण करायची नाहीये, अशा पद्धतीने कुटून घ्यायची आहेत. इथे मी पन्नास ग्रॅम हळकुंड घेतलेली आहेत, ही पण मी कुटून घेते. आता आपण दोन कढया ठेवलेल्या आहेत गॅसवर. ह्याच्यात मी मिरच्या भाजणार आहे, त्याच्यासाठी एक एक चमचा तेल घालतीये. तेल घातल्यामुळे आपल्याला जो धुसकरा येतो, म्हणजे मिरच्यामुळे जो भाजताना खोकला येतो तो येणार नाही. आणि मिरच्या दुपारच्या वेळेस भाजायच्या, म्हणजे त्या कुरकुरीत असतात आणि पटकन भाजतात. इथे आम्ही शंभर ग्रॅम काश्मीरी मिरच्या भाजतीये. ह्या चवीसाठी मिरच्या, चवीला आणि रंगासाठी, रंग एक नंबर येतो मिरच्यामुळे. इथे मी पाव किलो पांडी मिरची घेतली आहे, म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम. पांडी मिरची ही फिकट लाल रंगाची असते आणि चवीला बेडगी मिरचीपेक्षा जरा जास्त तिखट असते. इथे मिरच्या व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या आहेत आपल्याला, परतून परतून भाजायच्या आहेत. मी बारीक गॅसवरच भाजते सगळ्या मिरच्या आणि अशा प्रकारे थोडासा रंग त्याचा बदलतो मिरच्या भाजल्या की. काश्मीरी मिरच्या आपल्या भाजून झालेल्या आहेत आणि ह्या पांडी मिरच्यांना पण शायनिंग आली आहे, बघा तुम्ही. ह्या पण आपल्या भाजून झालेल्या आहेत मिरच्या. मी इथे एक टोपली घेतली आणि टोपलीमध्ये सगळ्या मिरच्या ओतलेल्या आहेत. तुम्ही जर टोपली नसेल तर तुम्ही एखाद्या पेपरवर किंवा कापडावर पण मिरच्या ओतू शकता. मी इथे कढईमध्ये एक चमचा तेल घातलं आहे आणि इथे या शंकेश्वरी मिरच्या आहेत बघा, या शंकेश्वरी मिरच्या घातलेल्या आहेत. पाव किलो आहेत ह्या, दोनशे पन्नास ग्रॅम. ह्या थोड्याशा लांबसर असतात, चवीला तिखट असतात आणि चव पण छान येते मसाल्याला. आणि इथे पुन्हा मी एका कढईमध्ये तेल घालते एक चमचा आणि ह्याच्यात आपण बेडगी मिरची भाजणार आहोत. बेडगी मिरची मला दोनदा भाजावी लागली, कारण काय माहिती आहे, पाचशे ग्रॅम बेडगी मिरची घेतलेली आहे आपण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये. इथे मी आता अर्धी भाजते आणि पुन्हा मी अर्धी मिरची भाजणार आहे. आपली संकेश्वरी मिरची भाजून झालेली आहे, हे ओतते मी आता. सगळ्या मिरच्या आपण एकदम बारीक गॅसवर भाजलेल्या आहेत, त्यामुळे ते छान भाजल्या गेलेल्या आहेत. बेडगी मिरची चवीला आणि रंगासाठी वापरतात, मस्त चव येते आणि रंग पण छान येतो. आपली बेडगी मिरची भाजून झालेली आहे आणि इथे माझी पाव किलो बेडगी मिरची शिल्लक होती, ही पण मी भाजून घेते.
आपल्या आता सगळ्या मिरच्या भाजून पूर्ण झालेल्या आहेत. या थंड व्हायला ठेवायच्या आहेत, लगेच मिक्सरला लावायच्या नाही आहेत किंवा गिरणीवर द्यायच्या नाही आहेत लगेच डंकावर. थंड हो झाल्या पाहिजेत व्यवस्थित. मी आता मसाले भाजणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी इथे मोहरी भाजतीये. ही तीस ग्रॅम आहे. छान अशी फुटली पाहिजे ती. ही तेलात भाजलेली नाही आहे, ही नुसतीच भाजलेली आहे मोहरी. त्याच्यानंतर आपण वेलची भाजतोय. ही पण छान अशी टप्पोरी होते भाजल्यानंतर. ही दहा ग्रॅम आहे वेलची. ही पण छान आता भाजून झालेली आहे आपली. मेथी मी इथे घेतलेली आहे, पंचवीस ग्रॅम मेथी आहे. ही पण आपल्याला थोडासा रंग बदलेपर्यंत भाजायची आहे. ही पण भाजून झालेली आहे आपली. आता मी कढईमध्ये थोडं तेल घालते, अर्धा चमचा तेल घातलं आहे आणि तेलामध्ये मी तीस ग्रॅम मिरी घातलेली आहेत. ही मी तेलावरच भाजते आहे. आपली भाजून झालेली आहेत बघा मिरी. थोडासा रंग चेंज होतो त्याचा भाजल्यानंतर. आणि आता परत अर्धा चमचा तेल घालून मी लवंग भाजते आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लवंग आणि मिरी एकत्र पण भाजू शकता. लवंग ही इथे वीस ग्रॅम घेतलेली आहे मी. आपली लवंग पण भाजून झालेली आहेत. आता मी इथे मसाला वेलची घेतलेली आहे. ही दहा ग्रॅम आहे आणि ही मी तेल नाही घातलं आहे. जे लवंग आणि मिरी भाजलं आहे त्याचं जे थोडंसं तेल असेल भांड्याला त्याच्यावरच भाजते. ही छान अशी टप्पोरी झाली पाहिजेत. इथे मी नागकेशर घेतलेला आहे. हे दहा ग्रॅम आहे आणि ह्याला पण मी तेल घालणार नाही आहे, हे असंच भाजणार आहे. इथे मी अर्धा चमचा तेल घातलेला आहे आणि तेलावर आपण वीस ग्रॅम चक्रफूल घालणार आहोत. हे वीस ग्रॅम आहे चक्रफूल. हे भाजून घ्यायचं आहे. ह्याचा पण रंग थोडासा चेंज होणार आहे. हे पण भाजून झालेलं आहे. इथे मी वीस ग्रॅम बडीशेप घेतलेली आहे. ही तेलावर भाजत नाही आहे, नुसतीच भाजते. इथे मी थोडंसं तेल घालते आणि तेलावर दहा ग्रॅम जायपत्री घातलेली आहेत आणि दहा ग्रॅम रामपत्री किंवा मायपत्री म्हणतात याला, ही पण आपण भाजून घेत. दहा ग्रॅम शहाजिरा घेतलं आहे. हे छान असं भाजून घ्यायचे. ह्याला पण मी तेल वापरलेलं नाही आहे, हे नुसतंच भाजून घ्यायचं आहे आपल्याला. इथे मी अर्धा चमचा तेल घातलेलं आहे आणि आतमध्ये आपण दालचिनी घालणार आहोत. ही वीस ग्रॅम आहे. ही पण आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे.
इथे मी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि आतमध्ये आपण तमालपत्र भाजणार आहोत. हे पण छान असं भाजायचं आहे. ह्याचं भाजला की हे बघा रंग बदलतो. हे पण भाजून झालेलं आहे आपलं. इथे मी जिरं घेतलेलं आहे, हे वीस ग्रॅम आहे. ह्याला पण मी तेल वापरलेलं नाही आहे, नुसतंच भाजते आहे. छानपैकी असं भाजून घ्यायचं आहे. जिरं पण आपलं भाजून झालेलं आहे. इथे मी पाच ग्रॅम त्रिफळं घेतली आहेत. ह्याच्यात बिया वगैरे जे काय असतील ते काढून टाकायचं, साफ करून घ्यायची आणि आपल्याला भाजून घ्यायची आहेत. जास्त भाजायची नाही आहे, जराशी भाजायची ही. आता मी इथे पंधरा ग्रॅम खसखस घेतलेला आहे. ह्याचा थोडासा रंग बदलेपर्यंत भाजायचा आहे आपल्याला. इथे मी अर्धा चमचा तेल घालते आणि ते थोडंसं असं पसरून घेते, कारण आपल्याला जायफळ भाजायचं आहे. इथे मी वीस ग्रॅम जे मगाशी फोडून घेतलेलं ते जायफळ भाजणार आहे तेलामध्ये. एकदम काळपट असं करायचं नाही आहे, थोडंसं भाजलं की झालं ते. वास येतो छान भाजताना त्याचा. आपले जायफळ भाजून झालेलं आहे. आता मी ते हळद घालते आहे. जी आपण पन्नास ग्रॅम मगाशी हळद कुटून घेतलेली ती पण जराशी मी गरम करून घेते, जास्त भाजायची नाही आहे हळद, फक्त गरम करून घेते थोडीशी. आणि मी इथे तेल घालते थोडंसं आणि आपण आता दहा ग्रॅम दगडफूल भाजणार आहोत. हे तेलावरच भाजायचं, छान खमंग होतं हे भाजलं की. आणि आता आपण धणे भाजणार आहोत. हे धणे भाजताना आपण तेलाचा अजिबात वापर करणार नाही आहोत, नुसते भाजायचे आहेत. छान असे खरपूस झाले पाहिजेत धणे भाजून. आणि आता आपले सगळे मसाले भाजून झालेले आहेत. हा मसाला मी घरीच बनवते आहे. तुम्हाला जर डंकावर द्यायचा असेल तर तुम्ही डंकावर देऊ देऊ शकता. मी हा मिक्सरमध्ये लावलेला आहे मसाला. पहिल्यांदा मी मिरच्या लावून घेते. सगळ्या मिरच्या व्यवस्थित लावून घ्यायच्या, बारीक करून घ्यायची पावडर. हे बघा तुम्ही बघू शकताय पावडर किती बारीक झाली आहे आपली, छान रंग पण छान आलेला आहे मसाल्याला आपल्या. अशा पद्धतीने मी सगळ्या मिरच्या लावून घेणार आहे मिक्सरला. आपल्या सगळ्या मिरच्या लावून झालेल्या आहेत, बारीक झालेल्या आहेत मस्तपैकी. आता जे धणे वगैरे आपण जे भाजलेले ना ते पण मिक्सरला एकदम बारीक पावडर करून घ्यायची आणि दोन्ही एकत्र मिक्स करायचं.
मिरच्या आणि धणे वगैरे जो मसाला भाजलाय तो पूर्ण सगळा एकजीव करून घ्यायचा आणि त्याच्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा तो मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. मी ह्याच्यामध्ये हिंग घातलेला नाही आहे. तुम्ही ज्यावेळी डब्यामध्ये भरून ठेवाल त्याच्यावर हिंगाचे चार पाच खडे टाकायचे, मग झालं.
हा मसाला मी आता चाळून घेते आहे.
म्हणजे आपल्याला एकदम बारीक अशी पावडर असलेला मसाला मिळणार. हे बघा, आपला सगळा हा मालवणी मसाला बनवून तयार झालेला आहे. रंग पण तुम्ही बघू शकताय किती मस्त आलेला आहे, वास पण एकदम छान येतोय. तुम्ही अशा प्रकारे मालवणी मसाला करून बघा.
आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.